आता 1 जानेवारीपासून हे 6 मोठे बदल होणार आहे. सर्वात पहिला बदल म्हणजे LPG सिलेंडरच्या किमतीत वाढ होणार आहे. दुसरा बदल हा पेन्शनधारकांसाठी आहे. आता पेन्शनधारक भारतातील कोणत्याही बँकेमधून त्यांची पेन्शन हे काढू शकणार आहे आणि यासाठी त्यांना कोणत्या प्रकारचं व्हेरिफिकेशन सुद्धा करावं लागणार नाही आहे. तिसरा बदल म्हणजे कारच्या किमतीत वाढ होणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकलंय. नवीन वर्षात जर तुम्ही कार खरेदी करत असाल तर कारच्या किमतीमध्ये 1 ते 3%ने वाढ होणार आहे. तिसरा बदल हा 123 पे मध्ये होणार आहे. आता जे फीचर फोन आहे, म्हणजे जे जिओचे बटनवाले फोन आहे, त्यांच्यामध्ये 123 पे ही ॲप्लिकेशन चालत असते. या ॲप्लिकेशनवर आतापर्यंत तुम्ही 5000 पर्यंत ऑनलाईन पेमेंट करू शकत होता, परंतु 1 जानेवारीपासून या फोनवरून तुम्ही 10,000 रुपयांची पेमेंट करू शकणार आहे. पाचवा बदल म्हणजे की आतापर्यंत शेतकऱ्यांना 1,60,000 पर्यंत तारणमुक्त कर्ज दिलं जात होतं, परंतु आता 1 जानेवारीपासून शेतकऱ्यांना 2 लाखांपर्यंत तारणमुक्त कर्ज हे दिलं जाणार आहे. आणि सहावा मोठा बदल म्हणजे की आता मोबाईल रिचार्जचे भाव हे कमी होणार आहे. तर यामधील कोणता बदल तुम्हाला आवडला हे कमेंट करून नक्की सांगा.